मी मंत्री झालो दोन जुलै दोन हजार तेवीसला पालकमंत्री झालो सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सात ऑक्टोबर सात नोव्हेंबर एक महिना सात नोव्हेंबर सात डिसेंबर दोन महिने आणि आज सोळा हे दोन महिने आणि नऊ दिवस झालेले आहेत मला पालकमंत्री होऊन दोन महिने नऊ दिवस आता त्यामध्ये काय काय कामं केली आपण आपण महिन्याच्या महिन्याला पहिल्या आठवड्यातल्या सोमवारी so, आपण जनता दरबार घेतो कोल्हापूर शहरातले शेकडो लोक त्यांच्या बांधकामाच्या परवानगी असतील त्यांच्या शहर अभियंत्याकडे काम असेल व्यक्तिगत त्यांचे ईडीकडे काम असतील या आयुक्तांनी दोन्ही आपले ऍडिशनल आयुक्त हजर असतात तो सोडण्याचा आपण प्रयत्न करतो दोन महिने सात दिवसात त्यानंतर जे चाळीस पन्नास कोटी अजिताचा पवारांनी वित्त मंत्री असताना आई अंबाबाईच्या तीर्थक्षेत्र आराखड्याचे दिले होते त्या ते दहा कोटी अर्थसंकल्प झाले होते मी परवाच्या पोरणी मार्गात चाळीस कोटीची दादाची तरतूद केली आणि चाळीस कोटी <laughs> आणि थेट पाईपलाईन योगा वाला की मी पालक झाल्यावरती पाणी यावं आणि मला वाटते ते माझा काही पायगुण असं म्हणणार नाही परंतु हो आता काय आलं मी पालकमंत्री पाणी आलं त्यामुळे शुभ आणि लक्षण असं पालक म्हणजे आता त्यावेळेला मी ज्यावेळेस महानगरपालिकेत बैठक घेतली होती आढावा त्यावेळा मी स्पष्टपणानं आयुक्ताला सांगितलं आता आयुक्तांना आयुक्त ह्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर व्हायला इंटरेस्ट आहे मला माहिती आहे तर आता कलेक्टर काहीतरी बनाव नाही तर चार पाच रुपया शुंद्र आता याच्यामध्ये शंभर कोटी जो के रस्ता झालेला आहे त्याच काम झालं नाही आणि आज काहीतरी कमिशन घ्यायचं आहे म्हणून थांबले अशी बातमी माझ्या आहे आडसूळ इकडे बोलत आम्हाला आणि मी सांगितलं दिवाळीपूर्वी की हे रस्त्याचे खड्डे मुजवा ज्याला कॉन्ट्रॅक्टर तुम्ही दिले जरा आणि खड्डा ठेवू नका त्यानंतर दुसरं मी सांगितलं तर हा झूम प्रकल्प त्याची सुद्धा काहीतरी टेंडर झाले अजून मॅडम तुम्हाला चार जण परत तुमचं काय काम चालू झालं नाही हे पद्धत बरोबर नाही ना हे ताबड तुम्ही ना चार दिवसाचे आठ दिवसा का काम चालू झालं नाही तर आठ सुद्धा बदला तू ग्रामीण आहे तू काय तुमच्या नगरपालिकेचा नाही मी जरायचं बरोबर नाही लोक टीका करत आहेत वर्तमानमध्ये बातम्या येत आहेत आणि पाले मध्ये नावाला आरोप होत आहेत आमचा संबंध नका काय वाढलं तर तुम्ही सगळं हसू नका पाण्या तर पण काय काम पैसे मजूर आहेत शासनाने दिलेले आणि काम कामच म्हणजे लोकांनी किती दिवस बारा बारा वाला। <laughs> मी आता मला अंगा मला काय म्हणाला म्हणजे हे ना माझं प्रश्न असतील ते आपण काढा आणि आता थेट काही रोज पाणी पाणी चालू किती लोकांनी शेती करायची काय म्हणणार आहे तुम्हाला जर असेल टेक्निकलची मदत घ्या त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याला सांगा काय ते काय जर पाणी रिट्यू झाला पाहिजे त्याला पाहिजे जर नागरिकाला तर नागरिक चांगलं कसं दिला आम्हाला शासनाला सुद्धा पन्नाट झाले वाटतं या तिन्ही गोष्टीत मॅडमने गांभीर्यपूर्वक सिरियसली लक्ष घालावं अशी सूचना मी या निमित्ताने करतो आणि या कार्यक्रमाला मला शुभेच्छा देतो आणि बाकीचे राहिले तिन्ही दृष्टीबी प्लॅन लवकरात लवकर चालू होण्यासाठी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करेल असं आश्वासन देतो आणि आपली स्वतःची रजा घेतो जय जय महाराज होते अनेक वेळा सांगून सुद्धा ज्या वेळा अशा लोकांच्या समस्याकडे दुर्लक्ष होतं त्यावेळा शेवटी या भाषेत त्यांना बोलावं लागतं आता मी काय वाईट काय बोललेलो नाही मी फक्त म्हणालो की तुम्हाला आयुक्त होण्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर होण्यामध्ये तुम्ही लक्ष काय देत नाही फोन केल्यानंतर सुद्धा आज मोठी मोठी बातमी एका दैनिकात आलेली आहे त्यामुळे आपली किती बदनामी होती मी पालकमंत्री होऊन दोन महिने सात दिवस झालेले आहेत या दोन महिने सात दिवसात काय काय केलेलं आहे मी सांगितलेलं आहे आता ह्यामध्ये शंभर कोटी जर असल्याचं टेंडर निघून किती दिवस झाले ती वर्क ऑर्डर देण्यामध्ये किती दिवस म्हणजे दिवाळीच्या आधीपासून चाललेला आहे तरीसुद्धा प्रशासक म्हणून त्यांचं जबाबदारी आहे ना त्यानंतर ती दिली जात नाही आणि आज तर सांगितलं की काहीतरी कशाची वाट बघते म्हणून आज पेपर लागेल ते असं हे बरोबर नाही ना बदनामी होणारी आणि मंत्र्याची बदनामी हे बरोबर नाही म्हणून आम्हाला बोलावं लागलं